नमस्कार, मी समीर पिंपळकर. आपण बघत आहात कोकण मराठी 24 तास. कोकण मराठी 24 तासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दहावीचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि यामध्ये पुज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगडमधील रिया विलास कलमकर हिने तिसरा नंबर काढलेला आहे. रिया, तिसरा नंबर काढल्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन. तुझा जो तिसरा नंबर आलेला आहे त्याबद्दल तुझी पहिली प्रतिक्रिया काय असेल?
मला खूप आनंद झाला. मला असं वाटलं पण नव्हतं की माझा नंबर येईल. खूप आनंद झाला.
अभ्यास करण्याची तुझी वेळापत्रक कसं असायचं?
मी रात्री लिखाण करायची आणि सकाळी वाचायची.
पुढे काय व्हायचं आहे?
पुढे मी बँकिंगमध्ये जाणार आहे, कॉमर्स घेऊन बँकेमध्ये काम करणार आहे.
आपल्या यशामागे कुणाचा तरी हात असतो, तर तुझ्या यशामागे कुणाचा हात होता?
गुरव सर आणि पावशे सर दोघांचा. गुरव सरांनी खूप प्रतिसाद दिला आणि पावशे सरांनी पण.
पुज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगडतील शिक्षकांची शिकवण्याची पद्धत कशी असते?
खूप चांगली असते. ते एकदम अर्थ समजून समजता येईल असं शिकवतात.
घरामधून तुला कसा सपोर्ट भेटला?
घरामधून चांगला सपोर्ट होता. आई अभ्यासाला पण बसवायची.
दहावीत जे तुझ्या मित्रमैत्रिणी आहेत त्यांना तू काय संदेश देऊ शकतो?
त्यांनी पण असाच अभ्यास करायला पाहिजे.
तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. खरं तर दहावीची परीक्षा बोललं की पालक भरपूर टेन्शनमध्ये असतात आणि दहावीची परीक्षा म्हणजे पालकांचीच परीक्षा असं बोललं तर चुकीचं ठरणार नाही. दहावीची परीक्षेमध्ये तुमची मुलगी पास झालेली आहे, तिसरा नंबर काढलेला आहे, तर तुमच्या प्रतिक्रिया काय?
आम्हाला भरपूर आनंद झाला. आम्हाला असं वाटलं पण नव्हतं की ती येईल म्हणून तिसरी. खूप आनंद झाला आम्हाला. एवढी टक्केवारी पण मिळेल असं वाटलं नव्हतं, कारण ती भरपूर अभ्यास पण तशी करायची, पण ती तेवढी कामं पण घरात करायची, त्याच्यामुळे काय माहीत असं वाटलं नव्हतं की होईल ती अशी पास एवढ्या टक्केवारी घेऊन असं.
पुढे तिला काय बनवायची इच्छा?
तिला आता कॉमर्स घ्यायचं आहे. परत ती म्हणते की मी बँकेचंच करेन म्हणून.
एक आई आणि एक मैत्रीण म्हणून ती शिक्षण करत असताना तुमचा पाठिंबा तिला कसा राहील?
खूपच चांगला होता. म्हणजे तिला सगळ्या गोष्टी मी समजावून सांगायची पण तेवढीच. भरपूर म्हणजे बडबड पण करायची तिच्यासाठी, चांगल्यासाठी पण, परत समजावून पण सांगायची. म्हणजे दोन्ही गोष्ट म्हणजे चांगल्याच रीती म्हणजे तिने बोलायची, मैत्रीण पण की आई म्हणून पण. जे काही म्हणजे पाहिजे जसं मैत्रिणीच्या गोष्टी होत्या त्यासुद्धा तिला समजावून सांगायची आणि आईच्या होत्या त्या पण समजावून सांगायची.
पुज्य साने गुरुजी विद्यामंदिर पालगडतील शिक्षकांचा तिला कसा सहकार्य लाभला?
खूप चांगला होता. कारण जर एखाद्या वेळेला मला म्हणजे ती गणितमध्ये थोडी कमी होती सामाईच्या वेळेला, तर मी बोलली होती सरांना. पण ते सर पण बोलले, गुरव सर, की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, ती होईल पास म्हणून, हुशार आहे ती. असं की म्हणजे गणितमध्ये थोडी तिला कमी मार्क होते त्यावेळेला, मग चांगली होईल. पण त्या म्हणजे सरांच्या ह्याच्याप्रमाणे ती झालीच, म्हणजे त्यांचे भरपूरच म्हणजे हे आहेत, तिच्यासाठी प्रतिसाद भरपूर होता शिक्षकांचा. गुरव सर, परत पावशे सर, म्हणजे भरपूरच चांगले होते तिच्यासाठी.
काही मुलं असतात त्यांच्या पालकांचा असं म्हणणं असतं की पहिला नंबर काढला पाहिजे, दुसरा नंबर काढला पाहिजे, त्यांना प्रेशराईज भरपूर केलं जातं. तर असे जे पालक आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
असं प्रेशर म्हणजे मुलांवरती मेन म्हणजे टाकूच नाही की एवढे मार्क पाहिजे, तेवढे मार्क पाहिजेत. मुलं भरपूर प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे त्यांनी असं म्हणजे हे करूच नाही की एवढे. आम्ही तर कधी मुलांना एवढेच म्हटलं, तू काही टेन्शन घेऊ नको, तू केवढी कितीही मार्क मिळू दे. ती म्हणते की मम्मी मला 70पर्यंत मिळते, 70%. तर आम्ही म्हटलं त्याच्यापेक्षा कमी मिळालं तर तू टेन्शन घेऊ नको म्हणून. भरपूर तिने म्हणजे स्वतःचे कष्ट आहेत. तिला क्लास वगैरे आम्ही काहीच लावलेला नाही. तिला बोलत होती मी की क्लास घे म्हणून तू एंडिंगला, पण ती म्हटली नको मम्मी, भरपूर आहे म्हणून शाळेमध्ये चांगले घेतात सर लोक, तर नको मला क्लासची काही गरज नाही. पण तिने ज्या कष्टाचे मार्क भरपूर तिने कमवले आणि चांगली पास झालेली आहे.
रियाने शाळेमध्ये तिसरा नंबर काढलेला आहे, त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय?
मला तर खूप आनंद झाला. शाळेतून जेव्हा शिक्षकांनी फोन केला की कलमकर तुमच्या मुलीचा तिसरा नंबर आला, तर हे ऐकून मला खूप आनंद झाला.
पुढे तिला काय बनण्याची इच्छा आहे?
आता माझी इच्छा असण्यापेक्षा तिची इच्छा काय आहे किंवा तिला पुढचं कुठलं शिक्षण घ्यायचं आहे याच्यासाठी मी खूप प्रयत्न करेन. मी सहकार्य त्यासाठी मी खूप करेन.
तेव्हा अभ्यास करत असते तेव्हा तिला प्रोत्साहन कसं असायचं?
मी पण भरपूर वेळा तिला सांगायचो की अभ्यास व्यवस्थित कर किंवा अभ्यासाला बस, किंवा तिची आईसुद्धा, आई जास्त जास्त तिचा अभ्यास आईच घ्यायची की अभ्यासाला बस.
तुमच्याकडून काय अपेक्षित होतं, म्हणजे तिने कितवा नंबर काढावा?
मला तरी अपेक्षा म्हणजे ती नंबर येईल अशी मला तरी अपेक्षा नव्हती, पण तिसरा नंबर आला, मला खूप आनंद झाला.